नमस्कार. पाटावर रांगोळीने अथवा खडूने हत्ती काढून त्या हत्तीची पूजा बांधायची हा या हादगा अथवा भोंडला उत्सवाचा हेतू असतो. ही पूजा करायचा मान असतो तो म्हणजे पोरसवदा अर्थात परकरी पोरीबाळींचा, म्हणजे लहान मुलींचा. अश्विन महिन्यात हस्त नक्षत्रात खेळला जाणारा सण हादगा उर्फ भोंडला नावाने ओळखला जातो. हादगा म्हणजे हस्तग्रह. हस्त नक्षत्राची पूजा शहरी भागातून भोंडला आणि ग्रामीण भागातून हादगा या नावाने महाराष्ट्रात ओळखली जाते. कृषीप्रधान भारतीय समाजामध्ये पावसाळी नक्षत्राचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातही हस्त नक्षत्र फार महत्त्वाचे मानले जाते. हस्ताच्या पावसाअभावी पीक खरपून जाण्याची शक्यता असते. हस्ताचा पाऊस चांगला पडला तर सर्वत्र सधनता येते. सुखसमाधानाचे मानवी जीवनात तनामनात नवा उत्साह निर्माण होतो. हे सर्व ज्याच्यामुळे शक्य होते त्या हस्त नक्षत्राचा मान म्हणून त्याची पूजा केली जाते. अभ्यासकांच्या मते हा एक पर्जन्यविधी आहे. भोंडला कधी साजरा केला जातो? भोंडला अश्विन महिन्याच्या प्रतिपदेपासून म्हणजे घटस्थापना ते अश्विन मै पौर्णिमेपर्यंत म्हणजे कोजागिरी पौर्णिमा असा साजरा केला जातो. दररोज सायंकाळी पाटावर काढलेल्या हत्तीभोवती फेर धरून मुली निरनिराळी गाणी म्हणतात. या गाण्यांमध्ये जुन्या काळातल्या सासर माहेरच्या गोष्टी असतात. भन्नाट आणि वैचित्र्यपूर्ण कल्पनांच्या उड्या असतात, तर कधी प्राचीन काळचा इतिहास असतो. याचबरोबरच रोज वेगवेगळ्या ओळखता न येणाऱ्या चविष्ट पदार्थांच्या खिरापती तयार केल्या जातात. तर आता पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही महिलांनी आणि मुलीबाळींनी म्हटलेली हादग्याची किंवा भोंडल्याची गाणी ऐका आणि एन्जॉय करा व्हिडिओ. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत.
अडोणी,
आळाचं पाणी काढोनी,
आळाचं पाणी काढोनी,
आळात होती कात्री,
आळात होती कात्री, आमचा हादगा रात्री, आमचा हादगा रात्री, आडबाई अडोणी, आडबाई अडोणी.
आळात होता आळात होता किती दिवस
आळात होती देवी,
देवी तुझा गणोबा,
देवीत होता गणोबा,
आमचा गणोबा सात्याचा,
आमचा गणोबा सात्याचा,
पाऊस पडला मोत्याचा,
पाऊस पडला मोत्याचा,
पडपड पावसा ठेंबा ठेंबी,
पडपड पावसा थेंबा थेंबी,
ठेंबा ठेंबीच्या आळ्या लोंबी,
थेंबा थेंबीच्या आळ्या लोंबी,
आळ्या ग लोंबती अंगणा,
आळ्या ग लोंबती अंगणा,
अंगणात होती सात दिवस,
अंगणात होती सात
सोळा सोळा.
हादगा सोळा.
ए आता का हा संपला.
अडोणी, आडाचं पाणी काढोनी.
आडा होता शिंपला.
आडाचा हादगा संपला.
लोणी खाल्लं कोणी, मी नाही खाल्लं, वहिनीनं खाल्लं.
खाल्लं कोणी? खाल्लं खाल्लं वणीनं खाल्लं.
आता माझा दादा येईल ग.
आता माझे फार येईल ग.
दादा तुझी मांडीवर बसेल.
ग बायको चोरटी असून दे माझी.
दादा तुझी बायको चोरटी, असून माझी.
श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं.
वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, तिकडून आला वेड्या
त्याने निरखून पाहिलं.
चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतलं. श्रीकांता कमलाकांता
असं कसं झालं,
असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या
बायकोने केल्या होत्या
करंज्या, तिकडून आला वेडा
त्याने निरखून पाहिले.
नाव नाव म्हणून त्याने पाण्यात सोडले.
त्याने बरोबर पाण्याला कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं.
श्रीकांता वेड्याच्या बायकोने केले होते शेवया,
तिकडून आला वेडा त्याने
निरखून पाहिले.
आया आया म्हणून त्याने फेकून दिल्या. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं.
शेवट झोपला.
हा.
श्रीकांता
कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं.
वेड्याची
बायको झोपली होती पलंगावर, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिलं. वेडा म्हणून त्याने जाळून टाकलं.
मेली मेली श्रीकांता
कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं.
एक लिंबू
एक लिंबू झेलू बाई, दोन लिंबू झेलू, दोन लिंबू झेलू बाई, तीन लिंबू झेलू, तीन लिंबू झेलू बाई, चार लिंबू झेलू, चार लिंबू झेलू बाई, पाच लिंबू झेलू.
पाचव्या
लिंबाचा पान माळ झाली हनुमंताला, हनुमंताची नी जोडी, येता जाता कमळ तोडी, कमळाच्या पाठीमागं होते राणी, आता राणी तिथं कुठं पाणी, पाणी नव्हे यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक वाळू,
हादग्याच्या गाण्यांप्रमाणेच पोरीबाळी भुलाबाईच्या गाण्यांनी घरदार दणाणून टाकतात. खेळून दमल्यानंतर फराळ केला जातो. त्यासाठी वेगवेगळ्या चविष्ट पदार्थांच्या खिरापती तयार केल्या जातात आणि त्याआधी त्या भोंडल्याला किंवा हादग्याला तो नैवेद्य दाखविला जातो आणि नंतर खिरापत खाल्ली जाते. तर ही हादग्याची माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये.